मालक चषक क्रिकेट स्पर्धेचे डाॅ.किरण देशमुख यांच्या हस्ते थाटात उद्घाटन. जय भवानी प्रशालेच्या मैदानावर सामने पाहण्यासाठी सोलापूरकरांची जमली गर्दी. विजेत्या संघास एक लाख रुपयांचे पारितोषिक. माजी पालकमंत्री तथा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या मालक चषक दोन हजार पंचवीस या खुल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन रविवारी डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते झाले. संयोजक बाबुराव जमादार व मित्रपरिवारातर्फे या स्पर्धेतील विजेत्या संघास एक लाख रुपयांचे पारितोषिक देण्यात येणार आहे. रविवारी झालेल्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेवक अनंत जाधव, बाबुराव जमादार, माजी सभागृह नेते संजय कोळी, नरसप्पा पुजारी, किशोर नायडू, राजकुमार पाटील, शंकर शिंदे, संजय कणके, गौतम कसबे, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष जाकीर सगरी, उमेश जमादार, अमोल झाडगे, नरेंद्र पिसे, राकेश उदगिरी, सतीश सुरवसे, नरेश दासरी, शंकर पवार, व्यंकटेश जाटगल, गंगाधर कोळेकर, राजकुमार माने, रवी कावळे, मनोहर दासरी, सिद्धू कानगंटी, आदित्य शेरीकर, विलास पतू, ओम कावळे, भागेश ख्याडे, वैभव हब्बा, रवी बिराजदार, अभिषेक नाईकवाडे आदी उपस्थित होते. घोंगडे वस्ती येथील जय भवानी प्रशालेच्या मैदानावर या क्रिकेट स्पर्धा सुरू असून यात चोवीस संघ सहभागी झाले आहेत. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी सोलापुरातील आर एफ सी सी विरुद्ध बार्शी येथील राजवी या संघामध्ये टक्कर झाली. आर एफ सी सी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. राजवी संघाने समोर ठेवलेले चौऱ्याहत्तर धावाचे आव्हान मोडीत काढून R C F C C संघाने राजवी संघावर विजय मिळवला. या स्पर्धेतील विजेत्या संघास प्रथम पारितोषिक एक लाख चोवीस हजार आठशे एकोणसत्तर, द्वितीय पारितोषिक चोपन्न हजार आठशे एकोणसत्तर रुपये तर तृतीय पारितोषिक चोवीस हजार आठशे एकोणसत्तर रुपये असणार आहे. तसेच मालिकावीर, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज आदींसह विविध सर्वोत्कृष्ट खेळाडूंना सव्वा लाखांचे विशेष रोख बक्षीस देण्यात येणार आहे. त्याचबरोबर उत्तेजनार्थ रोख बक्षीसही देण्यात येणार आहेत. रविवारी रंगणार अंतिम सामना. मालक चषक क्रिकेट स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यासह धाराशिव, लातूर, विजयपूर येथूनही संघ सहभागी झाले आहेत. या क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना रविवारी दिनांक एकोणीस रोजी रंगणार आहे. सोलापूरकरांनी या प्रसंगी उपस्थित राहावे आणि अंतिम सामन्याचा आनंद घ्यावा असे आवाहन संयोजक बाबुराव जमादार आणि उमेश जमादार यांनी केले आहे.
ए चार रन.
अ, जय भवानी मैदानवर, क्रीडांगण मैदानवर आमदार विजय देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त बाबूराव काका जमादार त्यांच्या सर्व टीमच्या वतीने सोलापुरातले क्रिकेटपटूंना एक व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं एक चांगला उपक्रम या ठिकाणी होत आहे मालक चषक या नावाने.
एक अतिशय भव्य रीतीने या ठिकाणी या भागात क्रिकेट स्पर्धा होत आहे आणि यासाठी पूर्ण संपूर्ण जिल्ह्यातले, महाराष्ट्रातले जवळपास चोवीस टीम यात सो सहभागी झालेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन झालेलं आहे आणि या टीमला चांगलं प्रोत्साहन भेटावं यासाठी एक मोठं बक्षीस, जवळपास सव्वा लाख रुपयाचं बक्षीस पहिल्या विजेत्याला या ठिकाणी त्यांच्या वतीने ठेवण्यात येत आहे. मालकांच्या जे जसं शहर उत्तरमध्ये काम आहे त्याच पद्धतीने बाबूराव काकांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं त्या क्रिकेट खेळाडूंना या ठिकाणी एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम झालेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.